नमस्कार, मी प्रवीण राठोड, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले सर्व दर्शकाचे हार्दिक स्वागत करतो. काल दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब वाशिम तालुका अध्यक्ष श्री रमेश गोटे यांच्या विनंतीनुसार काटा सर्कलमधील लोकांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्षपदी बाबारावजी खडसे साहेब व नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वात वाशिम रिसोड जनसंपर्क कार्यालयात प्रवेश खालीलपैकी घेण्यात आले व त्यांची वाशिम तालुका कार्यकारिणीत मध्ये समाविष्ट करण्यात आले. दीपक रामदास जाधव, तालुका सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. प्रवीण वसुदेव राठोड, तालुका मीडिया प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. अमोल सदाशिव पवार, काटा सर्कल प्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांची नियुक्तीपत्र देऊन त्यांची या पक्षामध्ये प्रवेश करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.